Good morning all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OO अकॅडमीमध्ये. तर आजचा आपला टॉपिक असणार आहे अभ्यासक्रम, अभ्यास नियोजन आणि आपण पेपर 1 बद्दल बोलणार आहोत. तर TET paper 1 बद्दल सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. पुढे बघण्याआधी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की TET paper 1 भरणार असणार तुम्ही किंवा 2 भरणार असणार, तुम्हाला बालमानसशास्त्र हा सब्जेक्ट पाहायला मिळणार आहे. ओके, तर बालमानसशास्त्राचे पेपर 1 आणि पेपर 2ची आपण कंबाईन तयारी करून घेतो. आणि हे कंबाईन तयारी करण्यामागचं कारण हे आहे की आयोग कुठलाही प्रश्न विचारो, पेपर 1चा किंवा 2चा, हे दोन्ही देखील तुम्हाला आन्सर आले पाहिजे. त्यासाठी आपण बॅच एकामध्येच कंडक्ट करून घेतो सगळं आणि सगळ्या गोष्टी शिकवतो. तर यासोबत तुम्हाला काय मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आहे, रेकॉर्डेड लेक्चर्स देतो आपण सर्व विषयांचे, जसं की तुमचे TETमध्ये विषय आहेत तेवढ्या विषयांचे. टेस्ट सिरीज आपण घेतो, डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स होते, तसेच तुम्ही लेक्चर्स अनलिमिटेड वेळ बघू शकता. बघा, हे लेक्चर्स जे आहे बालमानसशास्त्राचे ते लाईव्ह लेक्चर्स आहे. ओके, लाईव्ह लेक्चर्स घेण्यामागचं कारण असते की टू वे कन्व्हर्सेशन होते किंवा तुमचे क्वेश्चन तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, त्यामुळे आपण लाईव्ह घेतो क्लास आणि तुम्हाला रेकॉर्डिंग देखील नंतर बघता येऊ शकते ॲपच्या माध्यमातून. न्यू बॅच स्टार्ट झाली आहे, जे कोणी ॲडमिशन करायचं असेल, राहिले असतील मागे, तर त्यांनी ॲडमिशन त्वरित घ्या, जेणेकरून तुम्हाला बालमानसशास्त्रामध्ये येणारी भीती किंवा येणारे क्वेश्चन्स हे सहजरीती सॉल्व्ह होतील. तसंच बघा, आपले 2000 प्लस ॲडमिशन झालेले आहेत. कुणाला ॲडमिशन घ्यायची असेल, TET असो किंवा CTET असो, ह्या दोन्हीचे बॅचेस सुरू आहे. ॲडमिशन त्वरित करा, जेणेकरून तुम्ही पण बॅचचा लाभ घेऊ शकणार. पेपर 1 बद्दलच बोलणार आहोत आपण, तर पेपर 1 बद्दल आपण बालमानसशास्त्राचं बघू, तर सगळ्याच प्रश्नांचा एक धावता आढावा देखील घेऊ. तसंच तुम्हाला मराठीमध्ये 30 प्रश्न आहे आणि 30 गुण देतात. ओके, तर आता मराठीमध्ये विचारलं म्हणजे तुम्हाला फक्त ग्रामरच किंवा व्याकरणच नाही विचारलं जात, तर यामध्ये तुम्हाला उतारा दिला जातो, त्यानंतर तुम्हाला एक कविता दिली जाते, नंतर तुम्हाला त्याच्यावर व्याकरण विचारलं जातं. 30 क्वेश्चन असणार आहे 30 मार्क्ससाठी. तसंच इंग्रजीमध्ये देखील तुम्हाला पॅसेज दिला जातो, क्वेश्चन्स दिले जातात आणि ग्रामर विचारलं जातं. आता बालमानसशास्त्र, आपण बालमानसशास्त्र पेपर 1 आणि पेपर 2चा कंबाईन तयारी करण्यामागचं कारण आहे की आता मानसशास्त्रावर प्रश्न येत असेल तर तो 1 मधला आहे की 2 मधला हे सांगता येत नाही. त्यासाठी एकत्रित जर आपण तयारी केली तर काय होते, आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत पाहिजे. आयोग कुठल्याही पद्धतीने प्रश्न विचारो, कारण आपली लास्ट TET exam आहे ते 2021 मध्ये झाली आहे.
2021 नंतर TET exam झाली नाही, त्यामुळे कुठल्या प्रकारे प्रश्न येईल सांगता येत नाही, त्यामुळे आपण कंबाईन तयारी करून घेतो जेणेकरून तुमचे बालमानसशास्त्राचे सर्व प्रश्न सुटतील. आता बालमानसशास्त्रावर फोकस करण्याचं कारण हे आहे की भरपूर लोकांचं जे B.Ed आहे किंवा D.Ed आहे ते काही कारणास्तव रेग्युलर झालेलं नसते किंवा ते कुठेतरी जॉब करत असतात त्यामुळे रेग्युलर झालेलं नसते. तर त्यासाठी आपण काय करतो, बॅचमध्ये त्यांना व्यवस्थित सांगतो किंवा सगळे क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करतो. मागच्या वर्षीचे प्रश्नपत्रिकेचे देखील विश्लेषण होते. यामध्ये देखील 30 प्रश्न आहे, 30 मार्क्ससाठी आहे. आता यावर येणारे अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती, बऱ्याच गोष्टीवर मानसशास्त्रावर प्रश्न असतात. अंकगणित आणि बुद्धिमत्ता यावर देखील तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतात. 30 प्रश्न आहे 30 गुणांसाठी. आणि परिसर अभ्यास, आता परिसर अभ्यासमध्ये 30 प्रश्न आहे 30 मार्क्ससाठी, पण परिसर अभ्यासमध्ये आणखी देखील घटकांचा समावेश होतो, जसं की विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, चालू घडामोडी आणि संगणक देखील. तर ह्या सर्व गोष्टींचा समावेश परिसर अभ्यासमध्ये होतो. आता तुम्हाला जर वाटत असेल की एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला वाचाव्या लागतील, कराव्या लागतील, पण वर्ग पहिली ते पाचवी पर्यंत तुम्ही शिक्षक पात्र ठरणार आहेत, तर त्यांना असं अपेक्षितच आहे की या शिक्षकाला एवढे सगळे घटक आलेच पाहिजे, त्यांना थोडंफार नॉलेज असलंच पाहिजे. कारण की जेव्हा आपण शाळेत शिकवायला जाऊ, एखादा विद्यार्थी आपल्याला विचारू शकते प्रश्न इतिहासमधला, एखादा विद्यार्थी संगणकचा प्रश्न विचारू शकते किंवा एखादा विद्यार्थी तो आपल्याला गणिताचा प्रश्न विचारेल. तुम्ही जरी इंग्लिशचे टीचर असणार तरी तो तुम्हाला एखादा गणिताचा जर प्रश्न विचारेल तर थोडं बेसिक तुम्हाला आलंच पाहिजे. त्यासाठी तुमची चाचणी घेतल्या जाते, शिक्षक पात्रता परीक्षा घेतली जाते, जेणेकरून तुम्ही आधी पहिले अभ्यास केलेला असला पाहिजे. ओके, तर ह्या सगळ्या घटकांचा समावेश होतो यामध्ये. 30 प्रश्न आहेत, 30 गुणांसाठी सगळ्या विषयांचे आहेत. तसंच जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला प्रश्न 150 आहे, जे मी वरच्या कॉर्नरमध्ये दिला आहे. प्रश्न 150 आहे, गुण देखील 150 आहे आणि तुम्हाला टाइम देखील 150 आहे. म्हणजे एका क्वेश्चनसाठी 1 मार्क आणि 1 मिनिट असं कॅल्क्युलेशन करावं लागेल. आता बरेचसे जे कॅन्डिडेट आहे माझा व्हिडिओ पाहताना अवघड विषय, सोपा विषय असं काहीतरी डिवायडेशन करेल किंवा या पद्धतीने सॉल्व करेल की नाही मला समजा परिसर अभ्यास येतो तर मी हे पहिले सॉल्व करेल, यामध्ये 30 पैकी 30 मार्क्स घेईल, बाकीच्याला ठीक आहे ओके ओके. तर असं करू नका, सर्वच सोपे विषय आहेत आणि ह्यामध्ये हार्ड लेवल थोडी कमी असण्याचं कारणच हे आहे की तुम्ही शिक्षक ठरणार आहे पहिली ते पाचवीसाठी. तर पहिली ते पाचवीसाठी जर तुम्ही शिक्षक ठरणार आहे तर तुम्हाला कितपत आलं पाहिजे, कुठल्या कुठल्या सोप्या गोष्टी, कुठली एखादी कठीण गोष्ट आली पाहिजे, त्यासाठी ही टेस्ट आहे. ओके, त्यासाठी ही टेस्ट घेतल्या जाते जेणेकरून तुम्हाला इतपत हे नॉलेज असलं पाहिजे. तर तुम्ही बघा, आता शिक्षक तुम्हाला व्हायचंच आहे, तुम्हाला त्या शाळेवर जाऊन किंवा कुठल्या शाळेवर जाऊन एवढ्या विद्यार्थ्यांना जर शिकवायचं असेल तर अभ्यास आतापासून जर केला तर तुम्हाला काय होईल, याचा बेनिफिटच आहे. अभ्यास कधीही वाया जात नाही, तो तुमच्या कामातच पडणार आहे. तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता किंवा तुम्हाला जर स्टडी करायचं असेल, सेल्फ स्टडी, तर तुम्ही नोट्स देखील घरपोच मागवू शकता. पुढे जर वळलो तर पेपर पॅटर्न काय आहे, पहिली गोष्ट लक्षात घ्या, पेपर ऑफलाईन आहे. ओके, म्हणजे तुम्हाला 4 ऑप्शन दिल्या जाईल, MCQ type आहे तर तुम्हाला 4 ऑप्शन दिल्या जाईल. ठीक आहे, 4 ऑप्शन पैकी एक एक असं गोल असं करावं लागेल तुम्हाला. ओके, ते पद्धतशीर करायचं आहे. ठीक आहे, नंतर जर तुम्हाला यामध्ये सांगायचं झालं, ऑफलाईन पेपर पॅटर्न आहे, नंतर तुम्हाला 4 ऑप्शन्स दिला जाईल, एक क्वेश्चन वाचल्यानंतर 4 ऑप्शन, त्यापैकी तुम्हाला एक टिक करायचं आहे. निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, हे लक्षात घ्या, निगेटिव्ह मार्किंग नाही म्हणजे तुम्हाला यामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स घेण्याचे खूप चान्सेस आहे. आता समजा 150 मार्क्सचा पेपर आहे, 130 तुम्ही सहज मिळवू शकता, सहज. पण यासाठी तुम्हाला काय करण्याचे गरजेचे आहे आपण समोर बघूया. अभ्यासक्रमचे टॉपिक, आता आपण आज बालमानसशास्त्रावर बोलण्यामागचं कारणच हे आहे की मी तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे, कोणाचं ओपन युनिव्हर्सिटीमधून झालं असेल तर बालमानसशास्त्राकडे भरपूर दुर्लक्ष झालेलं असते किंवा आपण पेपर दिलेला नसतो, मग कोणाचं कोरोना काळामध्ये झालं असेल तर ऑब्जेक्टिव्ह पेपर वगैरे होते. त्यासाठी काय करा, आत्ता जर तुम्ही बॅच जॉईन केली तर आपण त्या बॅचमध्ये टॉपिक वाईज घेतो. तुम्हाला एक टॉपिक शिकवला जातो, समजा मानवी विकास आहे, ते मानवी विकास झाल्यानंतर तुमचे क्वेश्चन्स घेतले जातात, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स कशा प्रकारे येईल किंवा तुम्हाला टॉपिकच शिकवताना या मानसशास्त्रावर प्रश्न येऊ शकते असं आपण टिक करून देतो आणि तुम्ही ते तुमच्या नोटबुकमध्ये तुमचे ऑब्जेक्टिव्ह काढू शकता. ओके, तर अभ्यासक्रममध्ये तुम्हाला परत मी सांगू इच्छिते, जे अभ्यासक्रम आहे बालमानसशास्त्रासाठी तुम्हाला वय वर्ष 6 ते 11 वर्ष वयोगटातील मुलांना येणाऱ्या समस्या, त्या मुलांना येणाऱ्या अडचणी, विशेष बालक, मूल्यमापन पद्धती, अध्यापन पद्धती काय आहे, असे सर्व घटकांवर प्रश्न येतो बालमानसशास्त्रामध्ये. ओके, पुढे जर पाहिलं तर पुस्तकी आधी बालमानसशास्त्रासाठी सांगते की एक फडके प्रकाशनचं फार चांगलं बुक आहे. ओके, हे बुक असू द्या किंवा आपले नोट्स असू द्या, आपली OO अकॅडमीची जी नोट्स आहे बालमानसशास्त्राची हे देखील वाचलं तर चालेल, किंवा ऑरमध्ये फडके प्रकाशनचं बुक असू द्या, मार्केटमध्ये अवेलेबल आहे, मागवा. किंवा तुम्हाला मागवायचं नसेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता की फडके प्रकाशनच्या बुकची PDF पाठवा, तर मी तुम्हाला PDF देखील सेंड करेल. किंवा नोट्स असू द्या, जेणेकरून काय होईल तुम्हाला अभ्यासाला मदत होईल. ओके, चांगले बुक्स रेफर केले तर चांगले मार्क्स सहज मिळतात, चुकीचं वाचणार तर चुकीचेच मार्क्स मिळतील. ओके, पुढे जर वळलो तर योग्य मार्गदर्शनमध्ये मी तुम्हाला हे सांगेल की तुम्ही अभ्यास प्लॅन करा. ठीक आहे, कोणी करेल फॉर्म आल्यानंतर आपण अभ्यासाला लागू ह्या गोष्टी नाही. हे गोष्ट तुम्हाला घुमून फिरून खूप लोक सांगणारे आहेत. तुमचे फ्रेंड्सचं सर्कल जेव्हा तुम्ही ही गोष्ट काढणार की आपण TETचा अभ्यास करायचा का, तर त्यामधला एक व्यक्ती असं बोलेल की अजून फॉर्मच आले नाही, आत्तापासून काय लागतो अभ्यासाला. तर हे निगेटिव्ह बोलणारे लोक आहेत ना, ह्यांना थोडं साईडला करा, कारण हा प्रश्न फक्त आणि फक्त आपल्या आयुष्याचा आहे. आपल्या एका पोस्टसाठी आपल्याला हे करायचं आहे. आता बघा, पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगते की मी TET बद्दल तुम्हाला पास करायचं का म्हणत आहे. ओके, पेपर 1 बद्दलच बोलत आहे आपण, लक्षात असू द्या. ठीक आहे, आता पहिली गोष्ट तर हे D.Ed ज्यांचं झालं आहे ते व्यक्ती हे फॉर्म भरणार आहे पेपर 1. ओके, ज्यांचं B.Ed झालं आहे ते सुद्धा भरू शकतात, त्यांची इच्छा असेल तर हे पण भरू शकतात. आता ह्या दोघी व्यक्तींबद्दल मी सांगते की ते पेपर 1 भरणार आहे. ओके, आणि ते शिक्षक पात्र ठरणार आहे पहिली ते पाचवी या वयोगटा विद्यार्थ्यांसाठी. तर आता TET वर फोकस करायचं काय का? TET pass झालं म्हणजे आपल्याला नोकरी मिळते का? नाही, तुम्हाला TET pass झाले म्हणून नोकरी मिळणार नाही. ही एक शिक्षक पात्रता आहे, ही एक चाचणी आहे, ही चाचणी घेतल्या जाते. त्यानंतर तुमची टेट एक्झाम आहे, त्या टेट एक्झाममध्ये तुमचं जे स्कोर येईल त्या स्कोरच्या माध्यमातून तुम्हाला स्कूल दिल्या जातात. टेट एक्झाम झाल्यानंतर पवित्र पोर्टलचा फॉर्म भरताना तुम्हाला विचारलं जाते की तुमच्याकडे काय काय क्वालिफिकेशन आहे किंवा कुठल्या कुठल्या एक्झाम तुम्ही क्रॅक केल्या आहेत. ठीक आहे, तर ह्या क्रॅक केलेल्या एक्झाममध्ये आपली जर TET pass असेल, फॉर एक्झाम्पल हे तुम्ही TET pass असणार, ओके, ही जर एक्झाम तुम्ही पास असणार तर तुम्हाला जास्त स्कूल किंवा गव्हर्नमेंट स्कूल मिळू शकतात. ओके, आणि जर TET pass नसेल, आता मागे CTET होऊन गेली जे 7 जुलैला आहे, जर ती पास असेल तर फार चांगलं, नसेल तर ह्याकडे फोकस करा जेणेकरून तुम्हाला चांगलं चांगलं स्कूल मिळेल. ठीक आहे, चांगलं स्कूल मिळेल. तर ह्या दोघांसाठी पण आहे पेपर 1 ते भरू शकत आहे. TET वर फोकस करा जेणेकरून तुम्ही जेव्हा टेट समोर येणार आहे त्यामध्ये तुम्ही चांगल्या स्कोर करू शकणार. ओके, योग्य रिव्हिजन आणि योग्य नियोजन यावर आपण बोलू. पहिले बघा, तुमचा स्टडी प्लॅन करताना तुम्हाला स्वतः करावं लागेल. आता मी कितीही बोलणार की तुम्ही 6 तास द्या रोजचे किंवा 8 तास द्या, शक्य नाही, कुणालाही शक्य नाही. ओके, तर 6 तास न घेता आपण घेऊ फक्त आणि फक्त 4 तास.
ओके, 4 तास तुमच्यानुसार घ्या. तुम्ही सकाळी कंटिन्यू 4 तास घ्या, दुपारी कंटिन्यू 4 तास घ्या किंवा संध्याकाळी घ्या, किंवा जमतच नसेल तर सकाळीच 2 तास घ्या आणि संध्याकाळी 2 तास घ्या. ओके, पण 4 तास कंपल्सरी आहे. ओके, मी तुम्हाला तुमच्या सोयीनुसार करून देते आहे नियोजन, पण तुम्हाला किती काढायचं आहे टाइम मी तुम्हाला फिक्स सांगितलं आहे, 4 म्हणजे 4 तास रोजचा. ओके, 4 तास काढल्यानंतर आता आपण बालमानसशास्त्र जर घेतला तर त्याला 1 तास द्यावे लागेल, मॅथ्सला 1 तास द्यावे लागेल, मराठीला 1 तास द्यावे लागेल, नंतर इंग्रजीला 1 तास द्यावं लागेल. ओके, असं रोज करायचं, असं रोज करायचं. दुसऱ्या दिवशी काय करायचं, इथे परिसर अभ्यास घ्यायचा, कारण आपल्याला परिसर अभ्यास आहे. ठीक आहे, ओके, मी लिहूनच देते तुम्हाला, लिहूनच देते. आणि गणित. ओके, यामध्ये बुद्धिमत्ता आणि गणित येईल. रोज 1-1 तास या विषयाला भेटले पाहिजे. ठीक आहे, आता पहिल्या दिवशी इंग्रजी आणि मराठी मी ऑब्लिकमध्ये ठेवलं आहे. आता ऑब्लिकमध्ये ठेवण्याचं कारण हे सांगते, कारण यामध्ये देखील उतारा येतो तुम्हाला आणि इंग्रजीमध्ये पण पॅसेज येतो. भरपूर असा डीप स्टडी करण्याची गरज नाही, पण व्याकरण तुमच्या नजरेखालून असू द्या, कारण विद्यार्थी कोणताही प्रश्न आपल्याला विचारू शकते. आपल्याला थोडंफार मॅथ्स, आपल्याला थोडंफार इंग्रजीचं नॉलेज आणि मराठीचं नॉलेज पण असू द्या. ओके, तर रोज 1-1 तास हा द्यायचा आहे. ठीक आहे, हा पहिला दिवस झाला. दुसऱ्या दिवशी काय करायचं, मराठी राहू द्यायचा, इंग्रजी, बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास, गणित. तिसऱ्या दिवशी परत मराठी, बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास, गणित. चौथ्या दिवशी परत इंग्रजी, बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास, गणित. ओके, पण टायमिंग फिक्स करायचा. आज मी सकाळचा टायमिंग घेतला, उद्या मी दुपारचा टायमिंग घेतो, असं करू नका. स्टडीची जागा नेमून ठेवा, त्याच जागेवर तुम्ही स्टडी करा, जेणेकरून तुमचा अभ्यास जास्त होईल. तर तसं सांगू इच्छिते की आरोग्य सेविका आपल्या बॅचकडून, OOAcademy कडून जे चांगल्या गुणांनी त्यांची निवड झाली आहे, त्यांची यादी आहे, त्यांना देखील हार्दिक अभिनंदन. ठीक आहे, तर तुम्हाला बघा कोर्स जॉईन केल्यानंतर कुठेही बाहेर येण्याची गरज नाही आहे. फक्त आपला OO अकॅडमीचा हा जो ॲप आहे तो ॲप इन्स्टॉल करायचा. त्यानंतर तुम्हाला तिथे लाईव्ह लेक्चर्स दिसतील, फ्री क्लास देखील दिसणार.
तसंच तुम्हाला ऑनलाईन कोर्स हा पूर्ण केल्यानंतर टेस्ट आपण ॲपवरच पाठवतो. लॅपटॉप असेल तुमच्याकडे तर अतिउत्तम, कम्प्युटर असेल तर फार छान, पण मोबाईलवर देखील होते. ओके, जर तुम्हाला माहिती मिळवायची असेल अधिक तर तुम्ही या नंबरवर 8010457760 या नंबरवर कॉल करा. नंबर बिझी असेल तर पुढे एक ऑब्लिकमध्ये नंबर दिला आहे, त्यावर संपर्क करा. टेलिग्राम ग्रुप देखील आहे आपला, तुम्ही या लिंकवर टेलिग्राम ग्रुप जॉईन करा जेणेकरून तुम्हाला अपडेट माहिती मिळेल. आपलं यूट्यूब चॅनल देखील आहे OO अकॅडमीचं, तुम्ही ते सर्च करून ठेवा किंवा सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळेल. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ इथेच थांबताय. मी Paper 1 बद्दल माहिती दिली, जास्त करून फोकस बालमानसशास्त्रावर केलं कारण की मी तो स्वतः टीच करत आहे तुम्हाला. आपली बॅच सुरू झाली आहे, जो कोणी आजमध्ये ॲडमिशन करत असेल तर त्या व्यक्तींचा आपल्यासोबत कंटिन्युअस होईल आणि काय होईल की जे TET exam आता येईलच आहे समोर सप्टेंबरमध्ये, त्याची प्रिपरेशन होईल. जर तुम्हाला माहिती मिळवायची असेल अधिक तर या नंबरवर कॉल करा, मॅसेज करा, संपर्क करा. इथेच आजचा व्हिडिओ थांबताय. Thank you so much.